नमस्कार, SS Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवरीसाठीचे स्पेशल मराठी उखाणे घेऊन आले आहे. चला तर मग पाहूयात. व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्न झालं की नाव घेणं हा जणू कायदा. लग्न झालं की नाव घेणं हा जणू कायदा. रावांचं नाव घेते तुमची होते करमणूक, पण आमचा काय फायदा? दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडेच वळते. दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडेच वळते. च्या एका स्माईलने दिवसभराचे टेन्शन पळते. माझ्या लाईफमध्ये भेटली लकीली. माझ्या लाईफमध्ये भेटली लकीली. कोणी काही बोलले तर करते माझी वकिली. संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा. संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा. रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. जगाचे अंगण मनाचे वृंदावन. जगाचे अंगण मनाचे वृंदावन. रावांचे नाव हेच माझे भूषण. दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची. दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची. रावांचं नाव घेते सून मी डॅश डॅशची. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला. रावांचं नाव माहिती आहे तरी मला विचारता कशाला? नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा. नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा. रावांचं नाव मी घेईन तुमचा काय फायदा? पैठणीवर शोभे नाजूक मोरांची जोडी. पैठणीवर शोभे नाजूक मोरांची जोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. संसाराच्या सागरात प्रेमाची होडी. संसाराच्या सागरात प्रेमाची होडी. रावामुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. सत्य पृथ्वीचा आधार, सूर्य स्वर्गाचा आधार आणि यज्ञ देवतांचा आधार. सत्य पृथ्वीचा आधार, सूर्य स्वर्गाचा आधार आणि यज्ञ देवतांचा आधार. राव माझे आधार. मनाच्या वृंदावनात आनंद डोलती भावनेची तुळस. मनाच्या वृंदावनात आनंदे डोलती भावनेची तुळस. रावांच्या साथीने संसार मंदिरावर सुखाचा कळस.
रुपयाच्या वाटीत सोन्याचा चमचा, रुपयाच्या वाटीत सोन्याचा चमचा, रावांचे नाव घेते मिळो आशीर्वाद तुमचा. मानवी जीवनाचा आहे परमेश्वर शिल्पकार, मानवी जीवनाचा आहे परमेश्वर शिल्पकार, रावांच्या रूपाने झाला साक्षात्कार. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, रावांच्या जीवनात आहे मला गोडी. सप्तपदीच्या सात पावलात भरला सुंदर अर्थ, सप्तपदीच्या सात पावलात भरला सुंदर अर्थ, पती मिळाले जीवन झाले कृतार्थ. डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढील नवनवीन उखाणे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन उखाण्यांसह. Bye bye.